मला ते जरा डीप झाला.
बघ ना, मला टेन्शन आलं.
हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वजण कसे आहात? मी मस्त आहे आणि आशा करते की तुम्हीही सर्वजण तुमच्या घरी खूप छान, मस्त आणि आनंदी असाल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा जो व्हिडिओ आहे ना तो 2 ते 3 दिवसांचा मिळून मी बनवलेला आहे. तर ही जी क्लिप आहे ती आहे शुक्रवारची. तर शुक्रवारी आमच्या तिथं खूप मोठा बाजार भरतो. तर माऊला घेऊन मी गेले होते मार्केटमध्ये. खरं तर भाजीपाला वगैरे सर्व काही संपलेलं होतं आणि हे पण गावाला गेलेले होते, तर त्यामुळे ना फ्रूट्स वगैरे पण संपले होते. तर मला सर्व घेऊन यायचं होतं. तर स्ट्रॉबेरी, ग्रेप्स, बनाना, ॲपल वगैरे आणि सोबतच आपले गावठी बोरं हे सर्व काही मला मार्केटमध्ये खूप छान स्वस्त मिळालं. तर मग जेवढे गरज आहे ना तेवढं मी सर्व भाजीपाला वगैरे घेऊन घरी आलेली आहे. आणि असं पण शुक्रवारच्या दिवशी ना बाजार भरतो ना आठवड्याचा, तर बऱ्यापैकी काही गोष्टी ज्या असतात ना तर स्वस्त मिळून जातात. तर खूप छान मस्त आणि कलरफुल स्ट्रॉबेरी मी यावेळेस घेऊन आले. माऊला स्ट्रॉबेरी फार म्हणजे प्रचंड आवडते. तर यावेळेस ना मी 50 रुपयाला वाटा असतो इथं, तर 40 रुपयाला देतात त्या. तर मग 2 वाटे घेतले तर त्यांनी मला 80 रुपयाला देऊन टाकले होते. तर खूप छान अशी स्ट्रॉबेरी वगैरे आणली आणि सर्व फळं वगैरे मी स्वच्छ धुतले. आणि आता ही जी टोपली तुम्ही सुरुवातीला पाहिली ना तर ती टोपली पण मी आज नवीन विकत घेतली होती. तर ती फक्त मला 50 रुपयामध्ये मिळाली. तर फळं ठेवण्यासाठीची टोपली मी मार्केटमधून घेऊन आलेली आहे. त्याचबरोबर हिरव्या पालेभाज्या, सध्याला हिवाळ्याचे दिवस आहेत आणि खूप साऱ्या हिरव्या पालेभाज्या अवेलेबल असतात. तर सीझननुसार ना जेवढ्या काही भाजीपाला येतात ना तर त्या सर्व खायला हव्यात. हिरव्या पालेभाज्यांमध्ये मी विकत घेतलेली होती मेथी, शेपू, कोथिंबीर आणि पुदिन्याची एक मोठी जुडी 20 रुपयाची. कारण आमच्या घरामध्ये पुदिना त्याची जी चटणी वगैरे असते ना तर सर्वांना फार आवडते सँडविच वगैरे बरोबर खाण्यासाठी. तर मग जास्त क्वांटिटीमध्ये घेतली होती. माऊचा अभ्यास घेत घेत मी जो काही भाजीपाला वगैरे आणला होता तो सर्व व्यवस्थित निवडून वगैरे ठेवला. मेथीची भाजी, शेपूची भाजी, पुदिना स्वच्छ साफ करून ठेवला आणि त्यानंतर पहा आता पुदिना वगैरे स्वच्छ धुवून काढला आणि त्याची चटणी पण बनवायला घेतलेली आहे. तर जोपर्यंत माझी भाजीची साफसफाई चालू होती तोपर्यंत माऊने अभ्यास पण करून घेतला. आणि आता इथे मी पुदिन्याची चटणी बनवत आहे. खूप साधी सिंपल रेसिपी आहे पुदिन्याची चटणी. तर या अगोदर पण मी खूप साऱ्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे, तर तुम्ही पण इथे पाहिली असेलच. तर तुम्ही पण नक्की ट्राय करू शकतात, खूप छान लागते, सोबतच हेल्दी पण असते शरीरासाठी. तर चला त्यानंतर आता हा जो टायमिंग आहे तो आहे संध्याकाळी 5, 5:15 वाजलेले आहेत.
राजवीर जस्ट आलेला होता ट्युशनमधून घरी आणि मी इथे आमच्या सर्वांसाठी ना चहा बनवला आहे. आणि आज बिस्किट वगैरे काही मुलांना खायचे नव्हते, तर मग ब्रेड भाजलेले आहेत तुपामध्ये खूप छान असे. कधीतरी एकदम गॅसच्या मीडियम फ्लेमवरती अशा पद्धतीने जर तुम्ही ब्रेड भाजले तूप लावून तर खूप छान आणि क्रिस्पी पण लागून जातात. मार्केटमध्ये आज मला बेडशीट खूप स्वस्त आणि चांगल्या क्वालिटीचं भेटलं, तर मग ते पण मी खरेदी केलेली आहे, तर ते मी तुमच्यासोबत पुढे शेअर करतच आहे. फ्रायडे मार्केटमध्ये ना मी हे बेडशीट पण खरेदी केलं होतं आज, फक्त 200 रुपयाचं आहे. आणि त्यांना मी सांगितलं होतं की आमचा जो बेड आहे ना खूप मोठा आहे, तर मला डबलचं जे बेडशीट असतं ना ते पण म्हणजे त्याच्यावरती होत नाही, त्याच्यापेक्षा थोडंसं मोठ्या साईजचं लागतं, काहीतरी 7 बाय 7चा बेड आहे ना राजवीर. तर मग त्यांनी मला हे बेडशीट दिलं, फक्त 200 रुपयामध्ये दिलं आहे. आणि हे बेडशीट पूर्ण बेडवरती अंथरून पण पलीकडल्या बाजूला ना अजून खूप सारं शिल्लक आहे. तर याच्यासोबत ना उशाचे कवर नाही आलेले, तर जो उरलेला कपडा आहे त्यामध्ये उशाचे कवर आपण बनवू शकतो. पण 200 रुपयामध्ये एवढं मोठं बेडशीट म्हणजे खूप म्हणजे खूप स्वस्त आहे. तर पूर्ण बेडवरती टाकल्यानंतर पण अजून किती कपडा उरलेला आहे तो मी तुम्हाला दाखवते. तर इथे पाहू शकता तुम्ही पूर्ण बेडवरती बेडशीट आत धरल्यानंतर पण इतकं मोठं बेडशीट जे आहे ना तर ते शिल्लक राहते.
वो हो गया. ठीक है, वो हो गया पास.
पाहू शकता तुम्ही जवळपास सिंगल बेडचं आहे ना त्याच्या तेवढं बेडशीट जे आहे ना तर ते शिल्लक राहते, म्हणजे अजून एक सिंगल बेड जो आहे ना तो यामध्ये बसू शकतो. तर यामध्ये 2 उशाचे कवर आरामात होतील आणि तरी पण ना कपड्यामध्ये ना उरून राहील. तर ह्याचा जे कपडा आहे तो प्युअर कॉटन नाही आहे, थोडासा टॅरेकॉट आणि कॉटन मिक्स आहे, पण तरी पण 200 रुपयात मी तर म्हणेल खूप म्हणजे खूप परवडलं.
हाँ.
कारण आता आजकाल बेडशीट जर घ्यायला गेलेत ना स्वस्तातलं स्वस्त तरी पण 300, 350, 400च्या खाली येणार नाही. आणि जर चांगल्या क्वालिटीचं घ्यायचं म्हटलं तरी पण 1000पर्यंत जातं. तर त्या हिशोबाने 200 रुपयामध्ये मला हे जे बेडशीट मिळाले तर ते खूप छान आणि खूप चांगल्या क्वालिटीचं म्हणेल मी. आणि साईज पण याची खूप मोठी म्हणजे ओव्हर साईज आहे. कधी कधी असं काही वस्तू ना आपल्याला खूप स्वस्त मिळून जातात. तर चला आता त्यानंतर मुलं थोडंसं खाली खेळायला गेलते आणि आता हा जो टायमिंग आहे संध्याकाळचा, तर इथे मी संध्याकाळी स्वयंपाकाची तयारी करत आहे. आणि दुसऱ्या बाजूला दूध पण गरम करण्यासाठी ठेवले. मुगाची भाजी ना कुकरमध्येच बनवणार आहे, एकदम साधी सिंपल. तर माऊ आलेली होती पहा इथे मला विचारायला, मम्मी हे बोर चांगलं आहे का? तिला आळी वगैरे असते ना कधी कधी बोरामध्ये निघते, तर मग व्यवस्थित दाखवून वगैरे खाते मला. तर चला इथे मी कुकरमध्ये मुगाची भाजी बनवत आहे. मूग जे आहेत ते मी घरीच भिजवून त्याला छान असे मोड आणलेले होते. तर साधी सिंपल मुगाची भाजी बनवलेली आहे. सकाळी मी फुलका चपात्या बनवलेल्या होत्या, तर त्यातल्या 3 चपात्या शिल्लक राहिलेल्या, त्यामुळे मी संध्याकाळच्या वेळेस ना भाकरीच बनवली होती. तर आता स्वयंपाक वगैरे झाला आणि इथे मी मुलांचा अभ्यास वगैरे घेण्यासाठी थोडंसं बसलेले आहे. मुलांची परीक्षा फक्त 2 दिवसावर आलेली होती, तर माऊचा आणि राजवीरचा सोबतच इथं अभ्यास चालू आहे.
माऊचे खूप बारीक सारीक प्रश्न असतात, काही काही विचारत असते मध्ये, तर तिला खूप साऱ्या प्रश्नाची उत्तरे द्यावी लागतात. तर जोपर्यंत हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल तोपर्यंत ऑलरेडी परीक्षा सुरू होऊन आज दुसरा दिवस आहे. तर त्याचे ऑलरेडी एका दिवशी दोन असे पेपर, तीन पेपर मला वाटतं 3 का 4 पेपर राजवीरचे झालेले पण आहेत. तर चला अभ्यास वगैरे झाला त्यांचा घेऊन आणि आता इथे आम्ही सर्वजण जेवण्यासाठी बसलोत. तर गरमागरम मुगाची भाजी, थोडीशी हिरवी मिरचीची मी चटणी बनवली होती शेंगदाणे वगैरे टाकून, कोथिंबीर टाकून, तर ती घेतलेली आहे. आणि इथे सकाळची भोपळ्याची भाजी बनवलेली होती, ती पण थोडीशी शिल्लक आहे. तर थोडीशी भाकरी, चपाती, मुगाची भाजी, भोपळ्याची भाजी आणि हिरव्या मिरचीची चटणी असा आजचं आमचं रात्रीचं जेवण असणार आहे. तर 8:30 वाजता पहा आमचं इथं जेवण वगैरे आवरत आलेलं होतं. जेवण करून झाल्यानंतर एक तासाभराने मी त्यांना दूध वगैरे पण प्यायला देते.
डिलीट नाही केली मी मम्मीला पकडलं, मम्मीला सांगितलं डिलीट नको करू, नाही केली डिलीट.
कधी पितात कधी नाही पित. राजवीर तरी पितो दूध, पण माऊला खूप पुढे पुढे करावं लागतं, पी पी तिला बळच बोलावं लागतं, तर कधीतरी पिते ती.
तुला दाखवतो. ते पप्पा येतील, पप्पा तुला रिमोट कंट्रोल वाली कार आणली भाऊ.
तर आज हे पण येणार होते संध्याकाळी 10:30 वाजेपर्यंत.
मी तो भांग भांग करून इकडे तिकडे.
तर मग मुलं काय झोपली नाही, यांचीच वाट पाहत बसलेली होती.
दोरा पकडा.
आणि माऊचं इथे पाहू शकतात नखरे सुरू झालेले आहेत आणि मध्येच तिला पप्पांची आठवण पण आलेली.
मोठी झाली नाही, भरलेला
तर राजवीर तिला इथे ना हसवण्याचा प्रयत्न वगैरे करत होता.
पकड ना बेटी.
तर कसं कसं ना थोडंसं 2-3 घोट का होईना ती दूध वगैरे पिली आणि तोपर्यंत टायमिंग झालेला होता. तर हे पण आलेले आहेत. तर हे आलेले आहेत. त्यानंतर यांचं जेवण वगैरे झालं आणि येताना ना एका ठिकाणावरून यांनी पपई विकत घेतलेली होती 50 रुपयाला. तर मग हे बोलले की खूप पिकलेले आहे तर काप, पण याला ना अजून एक दिवस ठेवायला हवी होती. फक्त कलर तिचा जास्त येल्लो झालेला आहे, पिवळसर, पण ती काय जास्त पिकलेली नव्हती. पण इथे मी कट केली छान अशी आणि गोड होती. गावाकडे ना शक्यतो गोडच पपया भेटतात. शहर ठिकाणी पपईचा फक्त कलर पिवळा असतो, पण त्याच्यामध्ये अजिबात गोडपणा नसतो, एकदम पानचट अशा त्या पपया असतात. तर चला त्यानंतर मग संध्याकाळी जास्त काही रेकॉर्डिंग नाही केली. आणि हा जो दिवस आहे तो आहे दुसऱ्या दिवशी सकाळचा शनिवारचा दिवस. तर मग आता सकाळी सकाळी मी इथे चहा बनवून घेतला आहे. बाजूलाच तुम्हाला कुकर दिसत असेल तर त्यामध्ये मी बटाटे उकडून घेतलेले आहेत, कारण आज शनिवार होता, यांचा उपवास असतो, तर म्हटलं खिचडीमध्ये टाकायला बटाटा उपयोगी येईल. आणि यांचा उपवास वगैरे असला का शक्यतो मी भात वगैरे किंवा उकडलेल्या बटाट्याची भाजी पुरी असं जेवण बनवते, कारण मुलांना फार आवडतं असं जेवण. शाळेला सुट्टी होती आज मुलांना, पण माऊला पण 9 वाजता ट्युशन आहे आणि राजवीरला 8:30ला ट्युशन होती, कारण सोमवारपासून त्यांची परीक्षा सुरू होणार होती. तर मग त्याची पण तयारी करायची आहे. तर म्हटलं आता दुपारी वेगळा स्वयंपाक बनवा, सकाळी नाश्ता वेगळा बनवा, परत ह्यांच्यासाठी साबुदाणा खिचडी पण बनवायची आहे. तर म्हटलं सर्व स्वयंपाक एकत्रच बनवते. तर मग जास्त बटाटे उकडवले होते, तर काही बटाटे खिचडी बनवण्यासाठी साईडला काढून ठेवले आणि काही बटाट्यांची ना मी इथे छान अशी भाजी वगैरे बनवून घेतलेली आहे. आणि चपाती वगैरे काही लवकर बनवली नव्हती, मी म्हटलं थोडीशी उशिराच बनवूया. त्यामुळे तो बोलला की मम्मी मला सँडविच बनवून दे. तर मग काल छान अशी मी पुदिन्याची चटणी बनवली होती. तर मग हा जो बटाटा मी उकडून भाजी बनवलेली आहे ना, तोच ब्रेडला लावला आणि तूप टाकून ब्रेड छान असे क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेतले तूप वगैरे लावून. तर झटपट सँडविच पण बनवून तयार झालेलं आहे. आता पुदिन्याची चटणी किंवा सॉससोबत तुम्ही मस्त खाऊ शकतात. माझ्याकडे सॉस सध्याला ना संपलेला आहे, तर मग मी इथे त्याला पुदिन्याची चटणीसोबतच दिलं होतं आणि थोडंसं चहा दूध वगैरे पिऊन मग तो त्याची तयारी करून गेलेला आहे ट्युशनला. त्यानंतर माऊ पण गेली होती ट्युशनला. आणि त्यानंतर पाहता ही आहे आजची देवपूजा. खूप दिवस झाले घरामध्ये धूप वगैरे केली नव्हती, तर आज शनिवारी छान अशी यांनी देवपूजा वगैरे केली आणि मग धूप पण करून घेतलेली आहे. घरामध्ये धूप वगैरे केली की वातावरण खूप छान प्रसन्न आणि आनंददायी होऊन जातं, सोबतच एक पॉझिटिव्हिटी पण येऊन जाते. त्यानंतर मग घरातलं जे काही आपलं रोजचं काम होतं ते मी सर्व आवरून घेतलं आणि गेले होते माऊला ट्युशनमधून घेऊन येण्यासाठी. तिला घेऊन आल्यानंतर मी पीठ ना तयार करून म्हणजे मळून वगैरे ठेवून गेले होते. तर मग आल्यानंतर गरम गरम पुऱ्या वगैरे बनवल्या आणि तोपर्यंत राजवीर पण आलेला होता ट्युशनमधून घरी. तर मग गरम गरम पुऱ्या वगैरे फ्राय केल्या, बटाट्याची भाजी, पुरी आणि सोबतच थोडंसं दही तर मग त्यांना दिलेलं आहे. तर गावाकडून येताना यांनी फरसाण पण आणलेलं होतं, तर मग कधी दही किंवा फरसाण ज्याला जे खायचं आहे ना तर ते मग मी त्याला देते. तर या गोण्यांमध्ये गावाकडून घेऊन आलेलं सर्व सामान आहे, ज्यामध्ये बाजरी आहे, ज्वारी आहे, ज्वारी घरचीच आहे, बाजरी विकत आणलेली आहे आणि सोबतच घरचे नारळ वगैरे आहे, देवीचा प्रसाद, फरसाण वगैरे खूप सारं साहित्य यामध्ये आहे. तर ते सर्व मला आता भरून पण ठेवायचं आहे.
तर हे आहेत नारळ पाणी. हे गावाला गेले होते तर येताना एवढे सर्व नारळ पाणी <laughs> घेऊन आलेले आहेत. आमच्या तिथे ना घरासमोर एकच नारळाचं झाड आहे, पण त्याला खूप सारे नारळ येतात. आता एवढे आणले त्यांनी काढून आणि अजून पण खूप सारे बाकी आहेत. तर तो जो नारळ होता ना त्या देव्हाऱ्यामध्ये मी कलश ठेवायचे, तर त्या त्या नारळाला, कलशमधल्या नारळाला कोंब आला होता. त्यानंतर मी तो कुंडीत लावला, थोडासा मोठा झाल्यानंतर गावाला नेऊन तिथं मातीमध्ये लावला. त्यानंतर ते झाड खूप मोठं झालं आणि आता पाहू शकता तुम्ही त्याचे फळं पण खायला मिळायला सुरुवात झाली. आणि मला वाटतं हे तिसरं का चौथं वर्ष आहे, त्याला खूप सारे नारळ येतात. आणि आमची माऊ आता सर्व नारळ पाणी काढून बसलेले आहे नारळ पाणी प्यायला. पण काय झालं आहे ना, नारळ कापायला आमच्याजवळ कोयता पण नाही ना काहीच नाही आहे. <laughs> हो ना माऊ, नारळ पाणी कापायचं कशाने हा मोठा प्रश्न आहे. तर माऊ बसली नुसतंच नारळ पाणी घेऊन. आता मार्केटमध्ये जाऊन ना ते सर्व म्हणजे कापून आणायला लागतील. रोज तीन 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 किंवा जेवढे प्यायचे आहेत तेवढे कापून आणले ना तर मग होऊन जाईल पिण्यासाठी. आणि जास्त दिवस जर ठेवलं ना तर त्यातलं पाणी पण म्हणजे खराब होतं, चवदार लागत नाही. आता माऊ नारळ पाणी प्यायचं ना? तर आता हा जो दिवस आहे ना तर तो आहे रविवारचा. तर इथे मी काय करत आहे, तर सुरुवातीला मी तुमच्यासोबत एक बेडशीट शेअर केलेलं मोठ्या साईजचं, तर ते मी कट केलं होतं आणि त्यापासून मी आता उशांची कवरं बनवत आहे. खरं तर खूप मोठ्या साईजचं हे बेडशीट मला 200 रुपयामध्ये भेटलेलं आहे. तर दोन उशाची कवर मी छान अशी बनवून घेतली आणि बाजूलाच माऊ अभ्यास पण करत आहे. तर आज ना 26 जानेवारी पण होती, त्यामुळे माऊने ना झेंड्याचे कपडे घातलेले आहेत, म्हणजे 3 रंगांचा ड्रेस वगैरे घातलेला होता. तर एका बाजूला तिचा अभ्यास चालू आहे, बाजूलाच माझं काम पण चालू आहे. तर छान अशी उशांची कवरं वगैरे मी बनवून घेतली. तरी पण अजून खूप मोठ्या साईजचा जो कपडा आहे ना तर तो शिल्लक आहे. पाहूया आता त्याचं काय करता येईल ते. आणि उशांची कवरं बनवून मी तयार केलीत. बेडशीट पण छान असं मी बेडवरती अंथरून घेतलं आहे आणि आता पाहू शकतात किती सुंदर दिसत आहे बेड ते. आणि आता ही जी क्लिप आहे ती आहे सोमवारी संध्याकाळची. तर मी आणि माऊ टॅरेसवरती आलेलो होतो वॉकिंग करण्यासाठी आणि वातावरण खूप छान झालेलं होतं, रंगीबिरंगी. पाहू शकता ज्या बाजूला सूर्य मावळतो त्या बाजूला ना कधी कधी असं वातावरण होतं गुलाबी, लाल, नारंगी, तर छान वाटतं. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण थोडंसं शेअर करूया आणि या व्हिडिओचा पण इथेच एंड करूया. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.